नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि आता तिसरा हप्ता हा नेमका ऑक्टोबरमध्ये मिळणार आहे, परंतु तो कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला याची माहिती मिळणार आहे आणि महिलांच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहे ते सुद्धा आपण सविस्तरपणे या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. 29 सप्टेंबर 2024 ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सन्मान सोहळा व तिसऱ्या हप्त्याचं वितरण हे रायगड येथे होणार होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हा कार्यक्रम काल होऊ शकलेला नाही, तो कार्यक्रम रद्द झालेला आहे. त्यामुळे अनेक महिला भगिनी निराश झालेल्या आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये डिक्लेअर केल्यानंतर लगेच अनेक महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणार होते, परंतु तो कार्यक्रम रद्द झाल्यामुळे अनेक महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे अनेक महिला भगिनी ह्या निराश झालेल्या आहे. तर त्याबाबत महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी एक ट्विट केलेला आहे आणि ट्विटमध्ये जी काही माहिती दिलेली आहे तर ती बघूया आपण. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा तिसरा हप्ता नेमका आता कधी मिळणार आहे, तर बघूया ती माहिती. तर बघा, यासाठी आपण हे ट्विटर हँडलवर आलेलो आहे आदितीताई तटकरे यांच्या, आणि या ठिकाणी त्यांनी एक ट्विट करून सांगितलेलं आहे की नेमकं हा जो तिसरा हप्ता आहे तर तो कधी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तर बघा लाडक्या बहिणींनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून दिनांक 25 सप्टेंबर रोजी 34,34,388 भगिनींना 1545 कोटी रुपयाचा लाभ हस्तांतरित करण्यात आलेला आहे. आणि आता उर्वरित महिला भगिनींना कधी पैसे मिळणार? तर बघा या ठिकाणी की तिसऱ्या हप्त्याचे पैसे गव्हर्नमेंटने 25 सप्टेंबर पासूनच वितरित करायला सुरुवात केलेली होती आणि त्यानुसार 34,34,000 महिला भगिनींच्या खात्यावर हे तिसरा हप्ता गेलेला आहे. परंतु तरीही काही महिला भगिनी अजून उर्वरित आहे, तर त्यांच्या खात्यावर 29 सप्टेंबर म्हणजे काल पैसे जमा होणार होते, परंतु ते पैसे काल जमा होऊ शकले नाही, तो कार्यक्रम रद्द झालेला आहे. आता पुढे बघूया की नेमके ते पैसे कधी जमा होणार आहे. तर बघा की ज्या महिला भगिनींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही तर त्यांच्यासाठी प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिन्याच्या अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. परंतु आता सप्टेंबर महिन्याचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे हा महिना तर गेलेला आहे आणि ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र देण्यात आलेले आहे. ज्या महिला भगिनींना अगोदर 2 हप्ते मिळालेले होते तर त्या महिला भगिनींना तिसरा हप्ता मिळालेला आहे आणि या दोन्ही हप्त्यादरम्यान ज्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये तांत्रिक अडचणी होत्या तर त्या अडचणी दूर करून त्यांना तिसरा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. परंतु अजूनही लाखो महिला भगिनी अशा आहेत की त्यांच्या खात्यावर 1 रुपया पण आलेला नाही. तिसऱ्या हप्त्याचे पैसे नेमके कधी जमा होणार आहे तर बघा, यासाठी उर्वरित महिला भगिनींसाठीचा जो काही तिसरा हप्ता आहे तर तो ऑक्टोबर मध्ये वितरित केला जाणार आहे. अजून डेट आता निश्चित व्हायची आहे, परंतु आपला असा अंदाज आहे की 20 ऑक्टोबर पासून विधानसभा निवडणुकीसाठीची आचारसंहिता लागू होणार आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटला या योजनेसाठी ते जे काही हप्ता वितरण असेल किंवा सगळी कामे 20 ऑक्टोबरच्या आतच करणे गरजेचे आहे, कारण एकदा आचारसंहिता लागल्यानंतर गव्हर्नमेंटला काही करता येत नाही. म्हणून जो आपला तिसरा हप्ता आहे तर तो आपल्याला 20 ऑक्टोबरच्या अगोदरच मिळेल. त्यामुळे आता चिंता करू नका, आपल्या खात्यावर 20 ऑक्टोबर पर्यंत निश्चित पैसे जमा होणार आहे. फक्त आता वेट करायचा आहे आणि वॉच करायचा आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट या संदर्भात होते. त्यामुळे महिला भगिनींनो चिंता करू नका, 20 ऑक्टोबर पर्यंत आपल्या खात्यावर हा तिसरा हप्ता जमा होईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.